खोलीतून फक्त किंचाळण्याचा आवाज आला आणि पाहून पोलीसही थरथरले. त्याने तिचे तोंड, हातपाय बांधले आणि तिला मारले. खरे तर हे प्रकरण तामिळनाडूच्या होसूरमधील जुजुवाडी भागातील आहे, जिथे जिम ट्रेनर भास्कर आणि त्याची पत्नी आपला खाजगी वेळ एन्जॉय करत होते. पोलिसांना दिलेल्या जबाबात भास्करने दावा केलाय की त्याने आणि त्याच्या पत्नी शशिकलाने दारू प्याली होती. त्यानंतर परस्पर संमतीने बँडेज इंटरकोर्स केले. भास्करने सांगितले की त्याने शशिकलाचे हातपाय बांधले आणि गळ्याभोवती कापड गुंडाळलं. या दरम्यान शशिकलाच्या नाकातून रक्त वाहू लागलं. जेव्हा त्याला रक्तस्राव दिसला तेव्हा तो तिला तातडीनं रुग्णालयात घेऊन गेला. तिथे पोचल्यावर डॉक्टरांनी शशिकलाला मृत घोषित केलं. भास्करने सांगितले की सेक्स करताना त्याच्या पत्नीचा जागीच मृत्यू झाला. पण कहाणी इथेच संपत नाही. शशिकलाचे वडील अरुल यांनी भास्करची कहाणी खोटी ठरवली. त्यांचे म्हणणे आहे की भास्कर बराच काळ शशिकलाला शारीरिक त्रास देत होता. त्यांनी सांगितले की आम्ही दोनदा शशिकलाला रुग्णालयात दाखल केलं होतं, जेव्हा भास्करने तिला मारले होते. त्याने माझ्या मुलीचे हातपाय बांधले, तोंडात कापड कोंबले आणि तिला मारले. मग मला फोन करून सांगितले की शशिकला मरण पावली आहे. सुरुवातीला वाटले तो मस्करी करत आहे, पण यानंतर मात्र सत्य समोर आलं.